मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तदहं वंदे परमानंदमाधवं. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयं, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. उपस्थित सज्जनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण उपस्थित आहोत. एकमेव अवतार अवघ्या जगाला भुलवून ठेवणारा आणि जन्मताच ज्याच्या वाणीचं, ज्याच्या येण्याचं, ज्याच्या जाण्याचं, ज्याच्या अस्तित्वाचं तेज चार भिंतींनी सुद्धा निहाळून बघावं असा परमपवित्र परमपुनीत जगदुद्धारक परमेश्वर अवतार भगवान श्रीकृष्णांचा हा जन्मदिवस. भगवंतावरती आपण काही गोष्टी थोपलेल्या आहेत. त्याला एकीकडून आपण अजन्मा म्हणतो, परंतु त्याला जन्म घेण्याला कारणीभूतही ठरवतो. एकीकडं त्याला आपण दयाळू म्हणतो, परंतु आपल्यावरती जेव्हा प्रसंग खूप बिकट येतात, कठीण येतात, त्यावेळेस आपण त्याला निष्ठुर सुद्धा म्हणतो. हे आपण थोपलेले आरोप आहेत. भगवंताला जर बघायचं ठरलं तो एकांगी आहे. भगवान कृष्णाच्या दिव्यत्वाची झलक वसुदेव देवकीने जी अनुभवली, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. भगवंताचा जन्म, त्याला अयोनिज असा शब्द आलेला आहे शास्त्रांमध्ये, वेदांमध्ये. अयोनिज, तो आईसारख्या ह्या नरक योनीमध्ये जन्माला येत नाहीये. मानस उद्भाव असा शब्द आहे त्याच्यासाठी, की मनाच्या संकल्पनेनं तो जन्माला येत असतो. पूर्वीच्या काळी वनामध्ये वसुदेव देवकी, सुतप आणि सुतपी नावाचे दोघं जोडपे वनामध्ये जातायत, राहतायत. 12 वर्ष झाले जंगलामध्ये तप करतायत आणि तपातून भगवंताचं कृपादृष्टी प्राप्त करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, मानस आहे. 12 वर्ष जंगलामध्ये राहिले आणि इतकं कठोर तप आहे की त्या तपामध्ये, ते तप असं आहे की वल्कलं नेसलेली दोघं पती पत्नी, लग्न झालेलं आहे आणि परमेश्वराची आराधना करतायत. इतकी आराधना केली, इतकी आराधना केली, कृष्ण कसा जन्माला येत असतो याची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतोय. खूप आराधना केली. सुतप आणि सुतपी नावाची जोडपी आहे आणि आराधना करता करता म्हणतात 12 वर्ष झालेत. पण 12 वर्षाची एक विलक्षण गोष्ट त्यांच्यामध्ये घडलेली आहे. त्यांनी दोघांनी ठरवलं होतं की जोपर्यंत परमात्मा प्रसन्न होत नाही, वर देत नाही, तोपर्यंत आपण बहीण भाऊ म्हणून राहू. बघा, याला संयम म्हटलेला आहे शास्त्रांनी, याला धृती म्हटलेलं आहे, याला धीर म्हटलेलं आहे. 12 वर्ष वनामध्ये राहिलेले दोघंच राहत आहेत आणि असा प्रसंग येतो, शास्त्र सांगतं खायला भाकरी नाही आहेत, कंदमुळं नाही आहेत, वनामधली फळं नाही आहेत. त्या दिवशी वनामधल्या पाला खाऊन ती पोट भरतायत, पाला खाऊन तिथं राहतायत. पण एक दिवस सुद्धा असं त्यांच्या मनामध्ये आलेलं नाही आहे की हे सोडावं सगळं काही, आपण चांगल्या घरी जावं, घरी मस्तपैकी आपलं खावं, होतील पोरं नाही होतील, काय त्याचं विचारात घ्यायचं नाही. 12 वर्ष ते निष्ठुरपणे त्या जागेवरती आपल्या शरीरावरती त्यांनी अत्याचार सहन करून 12 वर्ष ते तसे राहिले. आणि म्हणतात परमात्मा प्रसन्न झाला आणि वर मागा म्हटला. आता वर मागा म्हटल्यानंतर साधं सुद्धा संतान मागितली नाही. ते दोघंही पती पत्नी म्हणतात की देवा जाणतोय तू. हा एक शब्द महत्वाचा आहे दादा. एकीकडे आपण त्याला सर्वज्ञ म्हणतो, जाणता म्हणतो, सगळं काही समजणारा म्हणतो, आणि एकीकडे त्याला आपण गराणे सांगतो. मग विचार करा की आपली अल्पबुद्धी आहे की सुबुद्धी आहे, आपली तोकडी बुद्धी आहे. परमात्म्याला जेव्हा आपण परिपूर्ण संपूर्ण आणि विश्वोत्पालक गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवासम शरणम स्रोत सगळं काही जाणणारा आपण ज्यावेळेस म्हणतो ना, त्याला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये की माझा हे दुखतंय, माझं ते दुखतंय, मला हे नाहीये, मला ते नाहीये. जेव्हा त्या सुतप सुतपीच्या समोर जेव्हा परमात्मा हजर झाला तेव्हा ते म्हटले नाही की आम्ही निसंतान आहोत. परमात्माने ओळखून घेतलं आणि परमात्मा तिथं बोलतोय, देव साक्षात भगवंत बोलतोय, तुम्ही काय तप करताय मला माहिती आहे, कसं तप करताय, कठोरपणे तप करताय हेही मला माहिती आहे. मग वर मागा. बघा परीक्षा कशी घेतली, वर मागा म्हटला आणि मागायला लागल्यानंतर मागावं तरी काय, ते दोघाही पती पत्नींना विवेकाने त्याच्याकडे मागितलं ते असं की देवा दुसरं काही नको आहे, तू इथं जसा आला ना तसा आमच्याद्वारे जगामध्ये ये. काय मागितलं? तू जसा इथं आमच्या दर्शनासाठी आला किंवा आम्हाला भेटण्यासाठी आला, आमच्या प्रार्थनेला कबूल झाला, त्या पद्धतीनं तो आमच्याद्वारे ह्या जगामध्ये यावा. आम्ही म्हणत नाही की आम्ही तुझे आईबाप व्हावे, आम्ही म्हणत नाही की आम्हाला धन्य कर वगैरे वगैरे काही गोष्टी मागत नाही, पण आमच्याद्वारे तू जन्माला यावा हेच ते सुतप सुतपीना. आणि मग भगवंत आशीर्वाद देतात, येईल द्वापारयुग, येईल द्वापारयुगाच्या चरणाच्या शेवटी मी तुमच्या पोटी जन्म घेईल, त्यावेळेस तुम्ही वसुदेव देवकी असाल. संतान जन्माला येण्याची चार कारणं आहेत आई. चार कारणं अशी आहे, जन्माला येण्याची चार कारणं आहेत. संतान कशा पद्धतीने जन्मा, तुमच्या सगळ्यांच्या पोटी लेकरं आहेत. चार कारणं अशी आहे. पहिलं कारण आहे ऋणानुबंधनाने लेकरं जन्माला येतात. पूर्वजन्मीचं ऋणानुबंध आहे. ते ऋणानुबंध मग आजाराचं असेल, नुकसानीचं असेल, व्यसनाचं असेल, सगळ्या काही गोष्टीचं असेल, हे ऋणानुबंध घेऊन आलेले. ती लेकरं अशी जन्माला येत नाही आहे. ती दया म्हणून येत नाही, तुम्हाला आनंद देण्यासाठी म्हणून येत नाही, किंवा तुम्हाला काही सुख देण्यासाठी वगैरे येत नाही. याचा अर्थ असा आहे पण लेकरं जन्माला कशासाठी येतात? ते त्यांची कर्म घेऊन येत असतात. परमात्मा अकर्मण्य असल्या कारणानं त्याला कुठली कर्म लागत नाही. भगवद्गीतेमध्ये अर्जुन जेव्हा विचारतो की देवा अरे तूही माझ्यासोबत युद्ध खेळतोय आणि मला तूही युद्ध खेळण्यासाठी प्रवृत्त करतोय आणि सांगतोय की असा बाण मारला पाहिजे, तसं वागलं पाहिजे, तसं राहिलं पाहिजे, मग जशा पद्धतीनं मी स्वर्गाला नरकाला जाणार आहे तशा पद्धतीनं तूही जाशील ना रे? देवाचं उत्तर आहे, श्रीमद भगवद्गीता वाचा, आपला आद्य ग्रंथ आहे, सगळ्या ग्रंथाचा गाभा आहे आणि या ग्रंथाच्या गाभ्यामध्ये जेव्हा घुसाल ना, जीवनाची मर्म, जगण्याची मर्म, मृत्यूची मर्म, स्वर्गाची मर्म, नरकाची मर्म आणि मोक्षाची मर्म तुम्हाला त्याच्यात सापडतील. भगवंताला असा प्रश्न केल्यानंतर भगवंताचं सटीक उत्तर आहे आणि भगवंताने उत्तर काय दिलं? नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा. अर्जुना अरे नमाम कर्माणि लिंपंती, मी कर्मामध्ये कधीच लिंपायमान होत नाही, त्याच्यामुळे मला कर्म चिटकत नाही. नमे कर्म फले स्पृहा, मला कर्म चिटकत नाही. आपल्याला कर्म चिटकतात कारण आपली प्रत्येक कर्म जी आहेत ना, कायिक आहे, वाचिक आहे, मानसिक आहे आणि त्याच्याशी काही ना काहीतरी निगडीत आहे. प्रत्येक कर्मातून आपल्याला काही ना काहीतरी प्राप्त आहे, घेण्याची इच्छा आहे, प्राप्त करून घेण्याची इच्छा आहे, काही ना काहीतरी हवंय. असा कुठलाच कर्माचा भाग नाही आहे की तो निस्वार्थपणे चालू आहे. पाय जरी हलवत असेल तरी बेचैनी आहे म्हणून पाय हलवत आहे. एखाद्यावर सोबत बोलतोय, बळच फोन करतोय, अर्धा तास गप्पा मारतो आपण आणि अर्ध्या तासाने तिकडून जर प्रश्न विचारला मग काही काम होतं का? नाही नाही, सहज बसलो होतो मग निवांत म्हणून. म्हणजे बिना कारणाची कुठलीही कर्म होऊ शकत नाही. परमेश्वराला कर्म लागत नाही कारण परमेश्वर कर्म करत नाही. तीन त्याचीही कारणं आहेत. आपल्याला यावं लागतं कर्म करायला, कर्म म्हणून आपल्याला इथे यावं लागतं, कर्म करायचं म्हणून इथे यावं लागतं. परमात्मा इथं येतो कर्तव्य म्हणून, बरं का. पहिला भाग आपला, आपण कर्म करण्यासाठी इथे येतो किंवा आपलेही काहीतरी कर्म आहे म्हणून आपण इथं जन्माला येतो. परमात्मा काय येतो, त्याला जर कर्म नाही मग तो काय येतो? तो कर्तव्य म्हणून येतो. का? ही पनीरची भाजी तू बनवली ना, मग आता तूच खा, मग ती खराब झाली असेल तुलाच खायची आहे, चांगली झाली असेल तुलाच खायची आहे. हा, ही गोष्ट तू केली ना, मग ही तूच निस्तरायची. परमात्म्याने हे प्रोडक्ट लॉन्च केले, मग सर्व्हिस सेंटर कर्तव्य म्हणून तो इथं सर्व्हिस बघण्यासाठी येतो. एखादं शोरूम असेल, त्या शोरूमच्या शेजारीच लगेच सर्व्हिस सेंटर असतं. कुठलाही मोठा ब्रँड घेतला, ते का असतं? ती रिपेअर करण्यासाठी आपल्याकडे झाली पाहिजे. मग तू हा खेळ मांडलाय ना, मग हा खेळ रिपेअर जर करायचा असेल, व्यवस्थित चालवायचा असेल तर तुला कर्तव्य म्हणून यावं लागेल. जीव कर्म म्हणून येतो, परमात्मा कर्तव्य म्हणून येतात आणि साधू करुणा म्हणून येतात. येतो कळवळा म्हणून या. कारण संतांना विनंती केलेली, अनेक संतांनी विनंती केलेली, आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग हित ते करा माझे भारोझे पायापाश. हे संतांचं ब्रीदवाक्य आहे. संत येतात ते करुणेसाठी येतात, ते कर्मामध्ये लिप्त नाही आहेत आणि दुसऱ्या कुठल्या गोष्टीमध्ये लिप्त नाही आहेत. त्यांना करुणा करावी लागते म्हणून येतात.
ही तीन कारणं आपली, परमात्म्याची आणि संतांची आहेत. जीव जो येतो त्याच्यातली मी तुम्हाला संतानाच्या बद्दल गोष्ट सांगत होतो की ऋणानुबंधाने पहिलं अपत्य तयार होत असतं, जन्माला येत असतं. प्रत्येकाची लेकरं चेक करा, सगळ्या मातृशक्ती इथं आहात, आपल्या लेकरांकडे बघायचं. जन्मताच असे प्रसंग आपल्या अवतीभोवती घडतात आणि त्या प्रसंगामध्ये मुख्य प्रसंग असे असतात की लेकरू जन्माला आलं आणि जन्माला आल्यानंतर 2-4 दिवस त्याला काचेच्या बॉक्समध्ये ठेवावं लागलं, 2-4 लाख रुपये गपकन निघून गेले. हे पाठीमागचं ऋणानुबंध म्हणून. बरं, सुंदर झालं, 10 किलो पेढे वाटले हो, व्यवस्थित झालं, व्यवस्थित जन्माला आलं, 10 किलो पेढे वाटले आणि व्यवस्थित गाजावाजा केला, नातेवाईक बोलवले. महिन्याभराने काय कुठून ती कोणाची दृष्ट लागली, महिन्याने जे पोरगं आजारी पडलं, डॉक्टरांनी 6 महिन्यापर्यंत त्याची ट्रीटमेंट चालू ठेवली. पहिल्या महिन्यापासून 6 महिन्यापर्यंत 6 लाख 10 लाख निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर आमच्याकडे एक प्रसंग घडला. एका व्यक्तीनं नकळतपणे वाम मार्गाने दुसरी जमीन रात्रीतून विकून टाकली. पैसा खूप आला, प्रचंड आला. दुसऱ्या दिवशी प्लॅनिंग झालं, गाडी घेतली, बंगला, फ्लॅट, अमकं डमकं चालू झालं. जवळच प्रसंग आहे. घेतलं, पण ज्या दिवशी पैसे ताब्यात आले ना, बुकिंग तर केली पण पैसे ज्या दिवशी ताब्यात आले, संध्याकाळी पत्नी गेली बाथरूममध्ये, शांत बसून घे, बुटं काढून ठेव, प्रवचन शांततेत ऐकायचं असतं. चपला कोणी घातलेल्या असतील विनंती करतो, चपला काढून प्रवचन ऐका, कारण भगवन चिंतन आहे, हां, ईश्वर चिंतन आहे. प्रथा आपण खूप वेगळ्या वेगळ्या चालवल्या आहे. माझं प्रवचन प्रवचन नाही आहे, मी एक लहान लेकरासारखा तुमच्यासमोर बसलेलो आहे. एक तात्विक 2-4 शब्द भगवंताच्या प्रसादाने, तत्प्रसादान मया अच्युत, हे अच्युत तेरी कृपा के बिना मेरा कुछ भी संभव नहीं है. थोडंसं त्याच्या प्रसन्नतेनं जे निघेल ते सांगत असतो. भगवंताची काही जे काही आपण स्तुतीस्तवन ऐकतो, पारायण ऐकतो, तिथं नक्कीच आपण पवित्र अंत करणार आहे. चपला हे आपल्या कुकर्माचं लक्षण आहे. पूर्वी चपला काळ्या असायच्या, त्याचं कारणही असंच. हे कुकर्म आहे आणि ते दुष्कर्म कुकर्म जे आहे ना, ती पादत्राणे ती दरवाजावरती असावीत, कुणाच्याही दरवाजावरतीच असावी, म्हणजे पाहुण्याच्या घरी गेल्यानंतर सुद्धा घराच्या बाहेरच असावी. बरीचशी शास्त्र आहेत त्याच्या पाठीमागं. पूर्वी पायाला हात लावायचं, पायाला डोकं लावायचं, कारण डोकं हे सर्वात असा एनर्जीचा सोर्स आहे की ज्या डोक्यातून पायामधून निघून जाणारी ऊर्जा डोक्याच्या द्वारे सहस्राधार चक्राच्या द्वारे आपल्या शरीरात उतरत असते. हळूहळू हात लावायची परंपरा आली. हातही खूप मोठे ग्राह्य आहेत, हातही एनर्जीचे सोर्स आहेत की हाताने आपण ती एनर्जी घ्यायला लागलो. पण हळूहळू हाताला हात मिळवण्याची परंपरा आली. ही चुकीची परंपरा आहे, कारण हात हे घेत असतात. काय हात ही एनर्जी घेत असतात. समोरच्यानी घेण्यासाठी हात पुढं केला, तुम्ही हात पुढं केला, त्यालाही काही भेटले नाही, तुम्हाला काही भेटले नाही. कोरोनामध्ये त्या हात मिळवल्या नाही, काहींच्या भावपूर्ण श्रद्धांजली झाल्यात. अशी काही उदाहरणं आहेत.
म्हणून परंपरा आपण जोपासल्या पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी ह्या सांगाव्या लागूच नाही पाहिजे, लागल्याच नाही पाहिजे. मंदिर बघितल्यानंतर ज्याचे आपसूक हात पाय तिकडं वळतात आणि हात छातीजवळ येतात ना, मला वाटतं तोच व्यक्ती भारतवर्षामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राहण्याच्या लायकीचा आहे. ज्या व्यक्तीला मंदिर, संत, ग्रंथ बघून तिरस्कार होतो, त्याचे डोळे फिरकतात आणि तो धर्म करण्याच्या भावनेनं जर तिकडं सात्विक भावनेनं जर बघत नसेल ना, तो एक प्रकारे म्हणतात ब्राह्मणाच्या घरी कसाही जन्माला आला. हा, त्याला शास्त्रांनी प्राणीच म्हटलेलं आहे. मला त्याही शब्दावरती तुम्हाला सांगायचं आहे, मी टिपणं काढून बोलत असतो, त्याचं कारण असं की मुद्दे तुमच्या लक्षात बसले पाहिजे. जयंती करण्याचा, आपला अष्टमी साजरा करण्याचा जो उद्देश आहे ना, तो उद्देश आज तुम्हाला मला समजून सांगायचा आहे. श्रीकृष्ण चरित्र थोडंसं आहे, कारण तो अथांग सागर आहे हो. माझ्यासारखे हजारो हजारो शास्त्री, शास्त्रज्ञ, आचार्य, प्राचार्य त्याच्यावरती त्याच्या ग्रंथांमध्ये दिवसरात्र जरी उकळून पेले आणि डुबून राहिले ना, त्यातला क म्हणता ख सुद्धा त्याला समजणार नाही त्याच्या कृपेशिवाय. तो इतका अथांग आहे. सागरामधून एक थेंब घेण्याचा प्रयत्न करा, बादलीभर उचला, त्याला काही फरक पडत नसतो. कृष्ण समजला नाहीये सहजासहजी. 5000 वर्षापासून एकमेव असा अवतार आहे, एकमेव असा अवतार आहे. बाकीचे अवतार बघा, ते थोडे थोडे तोकडे अवतार आहेत. शास्त्रांनी त्याला जेवढे जेवढे अवतार झाले, देवांचे झाले, देवादिकांचे झाले, त्याला अंश अवतार म्हटलेला आहे. शब्द ऐकला असेल कथेमध्ये कधी तुम्ही, अंश अवतार म्हटलेले आहे. पण भगवान गोपाल कृष्णाला पूर्ण अवतार म्हटलेला आहे. हा एकमेव पूर्ण अवतार आहे. याच्याच ठिकाणी सगळ्या कला आहेत, याच्याच ठिकाणी सगळं काही आहे, याच्याच ठिकाणी 16 कला आहेत, षडशास्त्र संपन्नता याच्याच ठिकाणी आहे, पूर्ण पुरुषोत्तम याच्याच ठिकाणी आहे, सगळं काही याच्याच ठिकाणी आहे. म्हणून हा पूर्ण अवतार आहे. याच्या बरोबरीचा कोणी झाला नाही. आणि मग हा छाती ठोकून आणि मांडी ठोकून सांगू शकतो की तुम्ही फक्त माझ्याकडे या रे, या तर खरं, मी बघतो तुमच्या दहीहंड्या कशा फोडायच्या. जन्म हे प्रतीक आहेत. कृष्णाने मक्खन चोरला वगैरे हे वगैरे, ह्या ज्या लीळा आहेत ना, या भौतिक दृष्टीनं भलेही आपल्याला चोरीमारीच्या लीळा दिसत असतील, पण अभौतिक दृष्टीनं जेव्हा बघाल ना, त्यातला अलौकिक अर्थ आपल्या हृदयाला आनंदित करून जाईल. नागमोडी वळणं जरी असतील ना, मी विषयाच्या बाहेर बिलकुल जाणार नाही. विषय तिथंच आहे की लेकरं कुणाच्या पोटी कशा पद्धतीने जन्माला येत असतात. कृष्ण जन्म आपल्याला सांगायचा आहे, आपण फक्त जन्मापर्यंतच जाऊ. तुम्हाला आवडलं तर पुढच्या वर्षी आपण आणखी व्यवस्थित कार्यक्रम घेऊ. तुमची आवड निर्माण करण्यासाठी त्याला हॉटेलच्या भाषेमध्ये स्टार्ट करूया फक्त आता. मग पुढच्या भाषेमध्ये आपल्याला जे करता येईल ते करायचं. पैसे हातामध्ये आले, त्या व्यक्तीनं जो घपला केला होता ना, तो घपला व्यवहार चुकीचा केला आणि ते पैसे हातामध्ये आले, आनंद झाला. प्लॅनिंग तर अगोदरच होतं, फ्लॅट घ्यायचा आहे, जमीन घ्यायची आहे, गाडी पण भारी घ्यायची आहे, पोरांना अमकं करायचं आहे, तमकं करायचं, असं सगळं प्लॅनिंग होतं. पैसे हातामध्ये आले फुग्याच्या स्वरूपामध्ये हातामध्ये आले. संध्याकाळी पेढे घेऊन आला 2-4 किलो, घरी आला होता.
7:30 वाजले होते घरी आल्यानंतर. मग घरी आल्या आल्या बघितलं की पत्नी हात लावायला गेला, ती बेशुद्ध अवस्थेमध्ये. पटकन फोन केला, मुलांना फोन केला आणि दवाखान्यामध्ये नेलं. जेव्हा शुद्धीवरती आली त्यांना सांगितलं की 7 वाजता बाथरूममध्ये गेले होते आणि नकळतपणे पाय घसरला आणि त्या भिंतीला लागून मी खाली पडले, चक्कर आली, तेव्हा समजलं नाही. 1.5 महिना जेव्हा हॉस्पिटलमध्ये राहिले तेव्हा लक्षात आलं की एका बाजूचा मेंदू डॅमेज झालेला आहे. सुख आलं पण पदरभर झोळीभर दुःख पण घेऊन आलं ना हो. तरीही माणूस स्वप्नांच्या पाठीमागं पळतो. घर घेतलं, फ्लॅट घेतलं, गाडी घेतला, व्यवस्थित बायकोचा उपचार चालू केला. मग लहान मुलाला लेकरू नव्हतं. रिअल प्रसंग आहे, पर्सनलमध्ये मी नावही सांगेल, कधी भेट होईल. लहान मुलाला लेकरू नव्हतं म्हणून देवाच्या खिटकी मारल्या, भेटी मारल्या, देवाजवळ गेला, प्रार्थना केली आणि मग लेकरू झालं, जन्माला आलं. 11 किलो पेढे देवाला वाटले आणि पेढे वाटल्यानंतर खुशखबर, सगळं व्यवस्थित चालू. महिना झाला, आनंदी आनंद आहे. महिन्याने लेकरू आजारी पडलं. आजारी पडल्यानंतर मुंबईला उपचार चालू होते आणि उपचार करता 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 एक दिवस डॉक्टरांनी शेवटच्या टेस्टमध्ये सांगितलं की लिव्हर पोराचं डॅमेज आहे, याला लिव्हर कोणाचं तरी द्यावं लागेल, याचं ट्रान्सप्लांट करावं लागेल आणि तो खर्च चांगल्या मोठ्या रकमेमध्ये. काय करता त्या सुखाला हो, त्या सुखाला काय करता? हे ऋणानुबंधाचे खेळ आहेत, हे ऋणानुबंधनाने आलेल्या गोष्टी आहे. पहिलं लेकरू जन्माला येतं ऋणानुबंधनाने, ते ऋण फेडायसाठी येत असतं आणि ऋण करून ठेवायसाठी सुद्धा येत असतं. दुसरा अपत्य जन्माला येतं पूर्वशत्रू म्हणून. पाठीमागच्या जन्मामध्ये काहीतरी चुकीचं केलेलं आहे, मग उगाच कुणाला तरी त्रास दिला असेल, उगीच कुणाच्या तरी शेजाऱ्याच्या घरासमोर कचरा टाकला असेल, उगाच कोणाच्या तरी पाणी सोडलं असेल. काय आता शहरातले फंडे मला जास्त माहीत नाही, आम्ही थोडंसं खेड्यावरती राहतो. आमच्याकडं बांध नांगरायची परंपरा आहे, आमच्याकडं <laughs> दुसऱ्याचे जनावरं सोडून द्यायची परंपरा आहे, दुसऱ्याच्या जनावरांचं दूध वगैरे नागरी पाटलाला माहिती असेल, दूध कमी करायची पण टेक्निक आहे बरं का. हे टेक्निकवाले जे असतात ना त्यांना एकच कळकळीची विनंती आहे की तुमचं जे टेक्निक आहे ना सगळ्यांनी येऊन एकत्र करावं. हे दूध बी कमी करतात, जास्त करतात. शेतकरी मंडळीच्या विनोदासाठी सांगतो, यांनी सगळ्यांनी एकत्र व्हावं आणि एकदाच ते पाकिस्तानचं युद्ध थांबवून टाकावं, एकदाच चीनचे त्यांचे डोळे बंद करून यावेत, एकदाचे त्यांनी काहीतरी असा फंडा क्लिअर करावा की आमची ताकद पणाला लावून त्यांनी ते करावं. पण नाही, अंधश्रद्धेच्या आहारी पडू नका. मला एवढाच संदेश त्यातून द्यायचा. दुसरा अपत्य जे जन्माला येतं ना ते पूर्वशत्रू म्हणून येतं. तिसरं अपत्य जे येतं ना ते उदासीन पुत्र म्हणून जन्माला येतं.
पहिलं आलं ऋणानुबंधनाने, दुसरं आलं पूर्वशत्रू म्हणून, तिसरं उदासीन म्हणून. उदासीन म्हणजे काय हो? लेकरं झाले 2 3 4 जेवढे असतील तेवढे झाले आणि मस्तपैकी त्याला शिकवलं, जेवढी आपली पेन्शन भेटत होती, जेवढा पण PF भेटला होता, टोटल सगळी रक्कम त्या पोरावरती लावली आणि लावल्यानंतर त्याला जे शिकवायचं त्याची इच्छा असेल ते शिकवलं आणि शिकवल्यानंतर ते पोराला जसे पंख फुटले, त्यांनी जसं लग्न केलं तसं घरातून पक्षी उडून जावा, घरट्यातून पक्षी उडून जावा, तसं ते निघून गेलं. बापाच्या दहाव्याला मौतीला, आईच्या दहाव्याला मौतीला सुद्धा आलं नाही. हे उदासीन पुत्राचं लक्षण. चार प्रकारे पूर्वजन्म आणि आजूबाजूला घडतायत, ही उदाहरणं घडतायत. बळावता बळपंखामधले पक्षी उडून जाई, कुणी कुणाचे नाही राजा, कुणी कुणाचे नाही. हे खरं आहे ना, वास्तवातलं आहे. तने तनसडी काड्या जमवी चिमणी बांधी खोपे. काड्या काड्या जमून आपण ते स्वप्न जे रंगवतो ना, ते शेवटी एखादं वादळ येतं आणि भुरकून उडून जात असतं. आपल्या प्लॅनिंगला काही अर्थ नाही आहे. आपले प्लॅनिंग तोकडे, आपण लईतले घराचा प्लॅनिंग करू शकतो, पण घरपणाचं प्लॅनिंग नाही करू शकत. आपण बंगल्याचं प्लॅनिंग करू शकतो, पण वास्तूचं प्लॅनिंग नाही करू शकत. आपण जगायचं प्लॅनिंग करू शकतो, जीवनाचं प्लॅनिंग नाही करू शकत. आपण तोकडे आहोत, अधुरे आहोत. आणि तिसरा पुत्र उदासीन पुत्र, काही घेणदेण नाही, बाप गेले काय गेले काय, म्हणून बघा त्याचे परिणाम म्हणून मुंबईला जी संस्था झाली ना, आता तिचं रजिस्ट्रेशन वाढलंय. 37,500तलं जे पॅकेज आहे ना, आता माझा विषय तिकडचा आहे, सकाळच्या प्रवचनांचा, नदीकाठचा, तो आठवला म्हणून सांगतो. 37,500मधलं जे पॅकेज आहे ना, त्याच्यामध्ये 4 खांदेकरी फ्री आहेत. संस्था आहे ती अंतिम संस्काराची संस्था निघाली आहे. 4 खांदेकरी फ्री आहे, एक पंडित फ्री आहे, ब्राह्मण नाही फ्री आहे, ते पाणी देणारा फ्री आहे, आणि विशेष हसायची गोष्ट म्हणजे 4 रडणारे पण फ्री आहेत. तुम्ही फक्त पैसे पाठवा. आणि अशी लेकरं पण जन्माला घातलीत आहेत की ती लेकरं तिकडून प्लॅनिंग करतात आणि सांगतात आमच्या वडिलांचं असं असं नाव आहे, त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी म्हणून तुमच्याकडे आम्ही ते करून देतो. कुठं चाललंय हो जग? हा संदेश कुठं चाललाय? अशी उदासीन पुत्र. आणि चौथा पुत्र जो जन्माला आला, 4 पुत्र सांगून आपण परत कृष्ण जन्माकडे येऊया. चौथा पुत्र सेवक पुत्र जन्माला येत असतो. पहिला ऋणानुबंधनाने, दुसरा पूर्वशत्रू म्हणून, तिसरा उदासीन आणि चौथा सेवक पुत्र. सेवक पुत्र जन्म घ्यायला ना खूप भाग्य लागतं आई, खूप ब्राह्मणाची सेवा लागते, ग्रंथाची सेवा लागते, संताची सेवा लागते, भगवंताची दारं झिजावी लागतात, भगवंताचा आश्रय घ्यावा लागतो, भगवंताच्या चरणाजवळ नेहमी सदोदित पडावं लागतं, त्याचे ग्रंथानुसार सांगितलेल्यानुसार आचरण करावं लागतं, त्याला सदैव स्मरण सततम कीर्तयंतो माम भजावं लागतं, पुजावं लागतं, दान पूजन करावं लागतं, तेव्हा कुठंतरी सेवक पुत्र जन्माला येत असतं. आणि सेवक पुत्राचं एक उदाहरण गाजलेलं आहे, ते म्हणजे त्रेतायुगातला श्रावण बाळ. त्याच्यानंतर कुठल्या शास्त्रांनी नोंद घेतलेली नाही आहे. तुमचे कुणाचे असतील तर आपण परत वेदामध्ये टाकून देऊ प्रिंटिंगमध्ये. सांगा, नाही.